गाड्या सोडा. गाडी क्रमांक 55 सोडायचं.
सोडाओ.
सुटला.
सुटला.
पुसेगावकरांच्या हिंद केसरी मैदानातला गाडी क्रमांक 55 सुटला आणि 55 मध्ये लढत चालू आली. कोण होतोय?
राखीव तासात गाडी आली, राखीव तासात गाडी आली. प्रेक्षक लक्ष द्या, बोरळ्यातनं गाडी आली.
कोण होतोय 55चा गाडी विजेता? बैलांचा आणि ड्रायव्हरांचा कस लागला पणाला. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळाली. वळवा निशाणे पंच 49 वळवायचं. वळवा 49 वळवा.
धरून का आणली रे?
वळवा निशाणे पंच गाडी क्रमांक 49 वळवायचं. पुसेगावकरांचं हिंद केसरीचं मैदान. आणि